ब्रेकिंग न्यूज: गांधी जयंतीच्या दिवशीच दारूचा काळाबाजार उघड, पोलिसांची धडाकेबाज कारवाई. देशी विदेशी दारूच्या शेकडो बॉटल्स, रोख रक्कम 52 हजारांहून अधिक व मोबाईल फोन जप्त. दारूबंदी दिवशीच दारू विक्री सुरू असल्याचं उघडकीस आल्याने परिसरात खळबळ. काय आहे प्रकरण? चला तर मग जाणून घेऊ. महात्मा गांधी जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर रोजी संपूर्ण देशभर दारू विक्रीस बंदी असताना पुण्यातील गंजपेठ भागात बेकायदेशीर दारू विक्री होत असल्याची माहिती खडक पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून मोठा साठा जप्त केला असून एका युवकाला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी पोलीस हवालदार आशिष अदिनाथ चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सोमेश उमेश परदेशी, वय 29, राहणार गंजपेठ, पुणे, हा आपल्या परिसरात देशी विदेशी दारूची विक्री करत होता. त्याच्याकडून देशी विदेशी मद्याच्या शेकडो बॉटल्ससहित रोकड 52,320 रुपये व मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही कारवाई दारूबंदी दिन असलेल्या गांधी जयंतीच्या दिवशी करण्यात आली. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलमानुसार व भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 अंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता तोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आणि अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला फॉलो, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.